कन्हान पोलीस स्टेशनच्या पथकाने अवैध दारू वाहतुकीवर कारवाई करत एका युवकाला अटक केली असून त्याच्याकडून देशी दारूचा साठा आणि इलेक्ट्रिक दुचाकी जप्त करण्यात आली आहे. घटनेचा तपशील: दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सुमारे आठ वाजून वीस मिनिटांनी पोलीस हवालदार हरीश सोनभद्रे यांच्या नेतृत्वाखालील पथक, ज्यात पोलीस कर्मचारी अनिल यादव, आकाश शिरसाट आणि जीवन विथे यांचा समावेश होता, त्यांनी कन्हान सुपर टाऊन परिसरात पेट्रोलिंग दरम्यान कारवाई केली. दरम्यान, मुखबीरकडून मिळालेल्या खात्रीशीर माहितीनुसार मौजा कन्हान ते गहू हिवरा रोड या मार्गावर एक इसम चेतक कंपनीची इलेक्ट्रिक दुचाकी एम एच चाळीस सी के ऐंशी तीस वर देशी दारू वाहतूक करत असल्याचे कळाले. पथकाने पंचांच्या उपस्थितीत दुचाकी थांबवून तपासणी केली असता वाहनावर असलेल्या प्लास्टिकच्या बोरीतून दोनशे प्लास्टिक निपा देशी दारू प्रत्येकी नव्वद एम एल, किंमत सुमारे आठ हजार रुपये एवढा साठा आढळून आला. तपासासंबंधी इसमाने आपले नाव पियुष अजित शेंडे, वय वर्ष तेवीस, राहणार न्यू मार्केट, नगर परिषद मागे, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर असे सांगितले. त्याच्याकडे परवाना नसल्याने पोलिसांनी त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट ई अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. तसेच वाहतुकीसाठी वापरलेली इलेक्ट्रिक दुचाकी किंमत ऐंशी हजार व देशी दारू असा एकूण अठ्ठ्याऐंशी हजार किमतीचा माल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक माननीय वैजयंती मांडवधरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर संतोष गायकवाड यांच्या नेतृत्वात पार पडले. कन्हान पोलिसांकडून दारूबंदी कायद्याअंतर्गत सुरू असलेल्या कारवाईमुळे परिसरातील अवैध दारू विक्री करणाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.